नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe मराठीमध्ये पौष महिन्यातली मकर संक्रांत स्पेशल अशी तिळाची वडी पाहणार आहोत. त्याकरता इथे मी वाटीमध्ये एक वाटी तीळ घेतलेले आहे. तर इथे मी गावरान तीळ वापरत आहे. त्याच वाटीने इथे आपल्याला एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर सर्व प्रमाण इथे मी एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. 2 वाट्या बारीक केलेला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे इथे आपल्याला चिरून गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पटकन असा तो वितळला जातो. तर शेंगदाणे आणि तीळ आपण आता मंद गॅसवर भाजून घेऊयात. गॅसवर कढई गरम करायला ठेवली की यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथे आपल्याला शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मंद करायची, म्हणजे एकसारखे शेंगदाणे छान असे खरपूस भाजल्या जातील आणि त्याची चव देखील छान लागते. 2 ते 3 मिनिटे झाले, शेंगदाणे इथे आपले छान भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे भाजल्यानंतर त्याच कढईत इथे आपल्याला तीळ देखील भाजून घ्यायचे. तीळ खूप जास्त भाजायचे नाही, अगदी हलकेसे आपण इथे भाजून घेणार आहोत. तीळ जर खूप भाजले तर त्याचा कडसरपणा येतो आणि जेव्हा आपण गूळ वितळला, गुळात देखील इथे तीळ आपले भाजले जातात. त्याकरता अगदी हलकेसे तीळ इथे आपल्याला भाजून घ्यायचे. छान असा वास सुटायला लागला की गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे. कढई गरम असल्यामुळे पटकन इथे आपले तीळ भाजले गेलेत. तर इथे आपले तीळ भाजून झाले का डिशमध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे आणि तीळ इथे मी छान थंड करून घेते. शेंगदाण्याचे इथे आपल्याला साल काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आता हे आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. त्याआधी इथे मी ताटाला वड्या थापून घेणार आहोत. त्याकरता ताटाला आपण इथे तूप लावून घेऊयात. तर ताटाला सर्व बाजूने इथे मी तूप लावून घेते. तूप लावून झालेत, आता ताट आपण साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, शेंगदाण्याचे साल काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊयात. तर इथे मिक्सरमध्ये चालू बंद करून आपण हे शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. चालू बंद करून इथे आपल्याला शेंगदाणे बारीक करायचे. खूप जर बारीक केले तर ते शेंगदाण्याची चव लागणार नाही. चालू बंद केल्यामुळे इथे शेंगदाण्याच्या कुटाला छान असं तेल सुटले. तर इथे मिश्रण आपलं छान असं रवाळ झालं आहे, एका भांड्यात काढून घेऊयात.
शेंगदाणे छान बारीक झाले की मिक्सरच्या भांड्यात आता आपण तीळ काढून घेऊयात. तीळ देखील आपल्याला इथे मिक्सरला चालू बंद करून फिरून घ्यायचे, म्हणजे एकसारखे वाटले जातात आणि तिळाला देखील छान असा तेलकटपणा येतो. तरी ते आपले तीळ देखील बारीक करून झाले, छान असे रवाळ झालं की आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे बारीक केले होते त्याच भांड्यात इथे आपण तीळ देखील काढून घेऊयात. दाण्याचं कूट आणि तिळाची पावडर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व छान मिक्स झाले. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालूया. तूप वितळलं की यामध्ये बारीक केलेला गूळ घालून घेऊयात. तर इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, अगदी गूळ आपण मंद आचेवर वितळून घेऊयात. गूळ कढईत सर्व बाजूने सारखा केला की यामध्ये 1 चमचा पाणी घालायचे. तर इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, फक्त इथे आपण गूळ तुपात आणि पाण्यात वितळून घेणार आहोत. तर इथे मी गूळ चिरून घेतल्यामुळे तो एकसारखा गूळ आपला पूर्णपणे वितळला जाईल, त्याकरता इथे आपल्याला गूळ हा चिरूनच वापरायचा आहे. 2 ते 3 मिनिटे झालेत, गूळ इथे आपला पूर्णपणे वितळला गेलाय आणि याला छान अशा बुडबुडे आलेत. तर यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालूया, 1 चमचा वेलची पावडर घालायची. आता यामध्ये आपण बारीक केलेले तीळ आणि शेंगदाण्याची पावडर घालूयात. आता या स्टेजला इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 2 मिनिटे आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर इथे मिश्रण आपलं छान असं पातळसर दिसतंय आणि सर्व बाजूने कढईतून हे मिश्रण सुटलंय, म्हणजे इथे परफेक्ट असं आपलं इथे प्रमाण झालंय. आता यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याची पावडर छान मिक्स झाली. इथे आपलं मिश्रण तयार झालंय. आता वड्या थापण्यासाठी इथे मी ताटाला तूप लावून घेतले. आता यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. तर सर्व बाजूने आपण हे पसरून घेऊयात. वाटीला इथे मी तूप लावून घेतले आणि सर्व बाजूने आपण हे मिश्रण पसरून घेऊयात. एकसारखे वड्या केल्यानंतर आता यावर मी भाजलेले तीळ घातले. इथे तुम्ही ड्रायफ्रूट देखील घालू शकता. तर वाटीने आपण सर्व बाजूने हे पसरून घेऊयात.
तर इथे आपल्याला मिश्रण गरम असतानाच वड्या कट करून घ्यायच्यात. मिश्रण जर खूप थंड झाले तर वड्या देखील आपल्या छान पडणार नाही, त्याकरता गरम असतानाच इथे आपण वड्या कट करून घेऊयात. वड्या कट केल्यानंतर फॅनखाली 1-2 तास आपण ह्या वड्या थंड करून घेऊयात. 2 तास झालेत, आता वड्या छान थंड झाल्या, अगदी सुरीने पटकन अशा निघतात. झटपट अशा पौष्टिक तिळाच्या वड्या तयार झाल्या. पौष महिना, मकर संक्रांत आणि कुडकुडीत थंडीमध्ये पौष्टिक अशा तिळाच्या वड्या रेसिपी अगदी 10 मिनिटात झाली. पाक न करता खुसखुशीत एक तुकडा करून दाखवते. खूपच छान खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडी तयार झाली. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर Ujwala recipe marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.